मी माझ्या गावावरून मतदान करून आणलो माझ्यासोबत माझी फॅमिली होती पत्नी होती दोन लहान मुलं होते त्यात एक माझी छोटी दीड वर्षाची मुलगी होती आणि मी तो नेहमीच माझ्या गावाला जा याचा रस्ता आहे मी उमरीच्या तिथे माझे कार्यकर्ते दिसले तर आमच्या बुथवर थांबलो आणि बुथवर थांबलो असताना बुथवरचे लोक हे मुलं जे आहेत हे सगळे बुथवरचेच आहे हिमांशू वगैरे तर हे सगळे लोक मला सांगे की आता पोलिसांची गाडी येऊन गेली त्यांनी सांगितलं का तुमच्या बूथवर दोनच खुर्च्या ठेवान दोनच माणसं ठेवान दम दापट करून गेले म्हणे आम्ही पाच सहा जण होत होतो आणि समोरच्या स्टॉलवर मस्त जाऊन गोड गोड बोलले म्हणे आणि त्यांनी तात्पुरते आमच्या समोर लॅपटॉप होते लॅपटॉप काढून ठेवले आणि मग मी तिथं गेलो पोलिसवाले गेले होते ते तर तिथं दोन लोक लॅपटॉप घेऊन बसले होते त्याच्यात ग्रामपंचायतचा चपराशी होते दोन कर्मचारी एक त्याच्यात आशिष म्हणून त्याला ओळखतो मी तो आशिष म्हणून बसला होता आणि अजून दहा पंधरा लोक खुर्च्या टाकून त्याच्या पेंडलमध्ये बसले होते आता हे बसले असताना मी कापडे आय सावंगी पोलीस स्टेशन यांना कॉल केला कॉल केल्याच्या नंतर त्याने प्रतिक्रिया दिली का मी दहा पंधरा मिनिटात पोहोचतो मला ग्रामपंचायतचा कर्मचारी दिसला म्हणून मी तिकडं जा गेलो तो माझ्या ओळखीचाच मुलगा होता ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला नियमानुसार तिथे बसता येत नाही त्याचा वापर तिथं चिठ्ठ्या देण्यासाठी करता येत नाही आणि मी बस दोन पावलं समोर नाही गेलो तर सचिन कोशे हा उमरी ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे आणि त्यांनी सरळ मला मारहाण करणं सुरू केली काहीच नाही मी एकही शब्द बोललो नाही कोणासोबत बोलचाल नाही डायरेक्ट धावून आला माझ्या आणि मला मारझोड करणं सुरू केली मी गपल तिथंच होतो म्हणजे मला असं अनपेक्षित होतं डायरेक्ट त्यांना आल्यानं रपारप मारणं सुरू केलं त्याचा बाकायदा व्हिडिओ आहे आणि घाणे भाषेत शिवाय द्यायला लागला ठीक आहे एवढ्या वाईट वाईट शिवा दिल्या माझी पत्नी तिथं धावत आली ठीक आहे ती सोडवाली गेली तिच्या हाती माझी मुलगी दीड वर्षाची मुलगी होती तर माझ्या पत्नीला इथं पकडलं ठीक आहे हे गच्ची ओढून धरली कपडे फाटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ठुसा मारला तो ठुसा तिला इथं लागला आणि नंतर पुन्हा ठुसा मारला तो माझ्या मुलीच्या पाठीला लागला ठीक आहे ती भेदारल्यासारखी झाली कमीत कमी अर्धा तास तिथं रडत होती आणि त्याच्यानंतर मी बाजूला गेल्याच्या नंतरही त्यांनी शिवीगाय तशीच कायम का, ठेवली घाणेड्या भाषेत शिवीगाय देत होती त्याच्यासोबत सचिन त्याच्यासोबत एक पुन्हा बाई होती ज्योती पद्माकर जायदे ते सुद्धा खूप घाणेड्या भाषेत शिवाय देत होती आणि त्याच्यानंतर अजय ठाकूर होता आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे अजय ठाकूर मध्ये मारून राहिला आणि मागून काहीतरी अवजार काढून राहिला मला मारासाठी ठीक आहे तर ते लोकांनी त्याला अडवलं म्हणून त्यांना अवजार काढलं आहे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पहा ठीक आहे एक मागून असा हात टाकत आहे आणि त्याच्यावर असे गुन्हे दाखल आहे ठीक आहे मर्डर हाफ मर्डरच्या केसेस त्या केसेसची डिटेल आहे सचिन खोसे यांनी किरण झलकेचा मर्डर के केसचा आरोपी आहे ठीक आहे किरण झलकेचा मर्डर केसचा आरोपी आहे अजून त्याच्यावर एक मर्डर केस आहे त्याची माहिती मला भेटली नाही त्याच्यावर घरकुल घोटाळे आहे पक्के घरं ज्यांचे उमरी मेघेत आहे ठीक आहे त्यांना पुन्हा डबल घरं दिले त्यांनी पैसे घेऊन घरं दिले त्याच्यात तो फरार होता ठीक आहे आणि स्वतःची अतिक्रमणमध्ये इथं डेअरी बांधली आहे त्या पाण्याच्या टाकीजवळ माडा कॉलनीच्या समोर ठीक आहे हे सगळं त्याचं इल्लीगल काम आहे याच्या व्यतिरिक्तही त्याच्यावर अनेक गुन्हे पोलीस स्टेशन आणि कोर्टात आहे त्याच्यानंतर ज्योती पद्माकर जायदे ह्या तिथं मी पोलीस स्टेशनले जेव्हा केस दाखल करायला गेलो तर मी जसा काही आरोपी आहे तर अशा पद्धतीनं पोलीस माझ्यासोबत बिहेव करायला लागली एस पी साहेब सुद्धा माझ्या पत्नीसोबत उद्धटासारखे बोलली माझ्यासोबतही उद्धटासारखे बोलले मी आवाज वर्त केला तेव्हा त्यांनी आवाज खालत केला ठीक आहे म्हणजे जसं काही आमदाराचं ज्यांच्यावर प्रचंड प्रेशर आहे वरतून प्रेशर आहे मी महाराष्ट्रातला प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि माझ्यासोबत व्यवस्थित बोलायला पाहिजे तर ते एकदम आप आरोपी आहे बोले आरोपी जसे खडे रहो बोले ही त्याची बोलण्याची भाषा नाही मी काही सराईत गुन्हेगार नाही हे सराईत गुन्हेगार होते याच्यासोबत ते प्रेमानं बोलत होते त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट होती ठीक आहे आणि त्याच्यानंतर माझं काही पोलिसांसोबत वयर नाही आहे पण ते एस पी साहेबांची चौथी वेळ आहे माझ्यासोबत अशा पद्धतीनं वागण्याची ठीक आहे माझं त्याच्याशी त्याच्याशी वैयक्तिक काही वैर नाही पण ते मी आल्याबरोबर मले कापसे साहेबांना इशारा केला आणि तुम्ही या बा मी गेल्याबरोबर माझ्यासोबत आपने किसको बोला किसने बोलाय बोले चलो बोले अंदर बैठो ही त्याची तेज� बोलण्याची पद्धत होती आणि या पद्धतीने ट्रीटमेंट केलं माझ्या बायकोला उद्धटासारखे बोलले की या, आप कैसे गे वासे आहे आपके गाव मे लगता कि वो गाव ही एस पीची बोलण्याची पद्धत नाही आहे मी जेव्हा व्यवस्थ मी जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा कुठं आपका नाम बार बार चर्चा में आता है में। मी आता आहे बोले आठ आठ दिन मे तर मग मी इमानदार माणूस आहे मी कोणाच्या एक रुपयाले दागिनी नाही आहे आणि मी चुकीचं असं तिथं बोलतो म्हणून माय नाव चर्चेत राहते त्याच्यात माया का गुन्हा आहे आणि हे जे चोर आहे ठीक आहे यायचं नाव थोडी चर्चेत ना हे लपून खाऊन याच्या खालून पैसे घेऊन कामं करते त्याच्यामुळे माय नाव चर्चेत राहते ते एस पी साहेबांना समजून घ्यायला पाहिजे आणि सत्ता काही आज यायची आहे तर उद्या त्याची राहील म्हणा हे पोलीस प्रशासनानं मला माझ्या पत्नीनं जे माझ्या पत्नीला छेडछाड झाली ठीक आहे खांदा ओढण्याचा कपडे फाडण्याचा प्रयत्न केला ठीक आहे तिच्या छातीवर हात ठेवला त्या माझ्या लहानपुरीला मारलं त्याच्यात पास्कोच्या केसेस लागते त्या कोणत्याही थी केसेस लावल्या नाही माझ्या विरोधात दोन बाया आणल्या एक ही ज्योती जायदे अजून एक गंगूबाई नावाची बाई आणली होती सिटीची खोटी केस दाखल करतो त्याच्यात तो गजानन वैद्य म्हणून वकील आहे तिथं मध्यस्थी करायला आला होता सेटलमेंट करा म्हणे ठीक आहे तर त्याने का मी सेटलमेंट करायला करणारा वाटलो का म्हणजे जसा काही मी आरोपी आहे एस पी साहेब म्हणले म्हणजे आप आरोपी आहे मुले ठीक आहे आरोपी थे होते आणि मला आरोपी सारखी ट्रीटमेंट देत होते आणि त्याच्यामुळे त्यांनी सरळ सरळ आमची केस हे आ, माईल करण्याचा प्रयत्न केला पहिले तर सेटल मागच घ्या असा प्रयत्न केला दोन बायांनी एक ॲस्ट्रॉसिटीचा खोटा केसेस दाखवला ते रेकॉर्डिंग आहे त्याच्या सगळ्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आली असेल हो तिथं ठीक आहे त्या बाया किती वेळ चक्रा मारल्या किती वेळ थांबून होत्या ठीक आहे ही जे जायदेबाई आहे हे छोट्या आरवीची होय आता शांतीनगरला राहते वीस वर्षापूर्वी दो, दोन ठीक आहे दोन क्विंटल गांजा पकडला समुद्रपूल पोलीस स्टेशनमध्ये तिच्या विरोधात गुन्हा दाखल आहे पद्माकर जायदे ठीक आहे सुकोई स्टेशन पद्माकर जायदेची म्हणजे तिच्या नवऱ्याच्या तिनं मर्डर केलं आहे ठीक आहे काहीच्या काही लोकांच्या मदतीनं तुबाट्या टाकून पेटून दिलं होतं बालू कुबड्याच्या त्या केली आहे त्याचीही केसेस आहे त्याच्यानंतर चार पाच दोन हजार एकवीसले त्या बाईवर दीड क्विंटल गांजा पकडला आणि सात लोकांना अटक झाली पाच चार दोन हजार एकवीस ले त्याची केस चालू आहे ठीक आहे हे एवढे सराईत गुन्हेगार असून ठीक आहे हे मन ज्ञान पाजून राहिले होते का तुम्ही आरोपी आहे मला आरोपी सारखी ट्रीटमेंट देऊन राहिली होती तिथे एसटी साहेब ठीक आहे त्याच्यानंतर शांतीनगरच्या टेकरीवर तिच्या भावाची वीट भट्टी आहे त्या वीट भट्टीने इल्लीगल मुरम राहिला होता तर आर्या अटॅक केला हिनं गुंडाले घेऊन आर ओ कोण होते सागर बनसोड होते ठीक आहे त्याच्यावर हल्ला केला ठीक आहे त्याच्या सत्तर हजार रुपयाचा दंड बी तिने ठोठावलाय म्हणजे इतके सराईत गुन्हेगार आहे त्याच्यानंतर अजय ठाकूरवर दारू विक्रीच्या गाण्या विक्रीच्या आणि मालजोडीच्या केसेस आहेत म्हणजे हे सरळ सरळ एवढ्याले गुंड प्रवृत्तीचे लोक माझ्यावर अटॅक करते आणि मलाच पोलीस प्रशासन त्या बायांच्या रिपोर्ट खोट्या रिपोर्ट दाखल करण्याची धमकी देऊन तुम्ही तुमच्या पत्नीचा रिपोर्ट माग घ्या आणि तुमचाच रिपोर्ट ठेवा अशा पद्धतीचे मला वागणूक तिथं दिली आणि एक रिपोर्ट दाखल करायसाठी सात साडेसात तास लावले म्हणजे मी पोलीस स्टेशनला तीन वाजता गेलो तीन वाजता पासून संध्याकाळी दीड वाजता मला सोडलं ठीक आहे रात्री, रात्री दीड वाजता ठीक आहे माझी पत्नी सोबत होती लहान लेकरू घरी होत ते पोरगी रडून राहिली होती म्हणजे साध्या भाषेत हे सरळ सरळ दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझ्यावर कुठे खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणजे माझ्यावर छेड मी छेडकानी केली म्हणून मारहाण केली अशा पद्धतीच्या तिथं बाया आणल्या दोन आणि त्यांना रिपोर्ट दाखल केले तो गजू वैद्य तिथं मध्यस्थी करायला होता त्याने मी मी ओळखत होतो त्याने तू कोण होय म्हणलं त्याले आहे त्यानं मग ते ऍस्ट्रोसिटी साठी बाई आणली अजून कोण आणलं तिथं त्या महिलांनी आणि सरळ सरळ त्याच्यात मध्यस्थी करायसाठी वाले हो तिथं होते ठीक आहे असं नाही करायला पाहिजे पोलीस प्रशासनानं म्हणजे मला आरोपी सारखी ट्रीटमेंट देऊन राहिले होते आता तुम्हाला सांगतो आता त्याच्यात त्या हे जे तीन लोक आहे सचिन खोशे त्याच्यानंतर ज्योती जायदे आणि त्याच्यानंतर अजय ठाकूर आणि त्याच्यानंतर लगेच पाच मिनिटात तिथं तो विधानसभेचा प्रमुख बीजेपीचा का ना त्याचं कुचेवार नाही नाही कुचेवार आशिष कुचेवार तो आला आणि तो वरट कर आला आणि ते सुद्धा मला घाणेरड्या भाषेत माय बहिणीच्या देऊन बोलायला लागले तिथं त्याचे बी व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतर पंकज भोयर आले पंकज भोयरचं नाव उद्या जर माया तो, तो रात्री रात्री। जा याचा रस्ता आहे मी त्याच्या घरासमोरून जातो या सचिन खोशेच्या रात्री बेरात्री माझ्या जीवितले जर कमी जास्त झालं तर आमदार पंकज भोयर आणि हे त्याचे सहकारी सचिन खोशे अजय ठाकूर त्याच्यानंतर ही महिला ज्योती पद्माकर जायदे आणि त्याच्यानंतर ते कुचे कुचेवार आशिष कुचेवार आणि तो वरटकर असतील हे मी त्या रिपोर्टमध्ये लिहिलं तर म्हणजे पंकज भरचं नाव खोडायला लावलं पोलिसांनी नाही तर म्हणे तुमच्यावर महिलांची केस दाखल करायला लावतो ठीक आहे डायरेक्ट मला म्हटलं हे आमदार पंकज भरचं नाव काढा यायच्यातून म्हणजे अशा पद्धतीनं हे सरळ सरय, सरय आपल्या सत्तेचा गैरवापर करत आहे आणि माझ्या विरोधात एका इमानदार माणसाच्या विरोधात खोट्या तक्रारी दाखल करून त्याच्या केसेस माग घ्यायला लावत आहे याले जबाबदार कोण आहे या कोणा कोणाचा वरदस्ता आहे हा ठीक आहे का डायरेक्ट एसपी मला झापून राहिला माझ्या पत्नीला झापून राहिला उद्धटासारखा बोलून राहिला त्याची बोलण्याची पद्धत नव्हती एसपीची बरोबर ठीक आहे मी काही चिल्लर माणूस नाही आहे महाराष्ट्राचा प्रदेश प्रवक्ता आहे पाच पाच हजार लोक माझं भाषण ऐकायला येते आणि केसेस कोणत्या दाखल केल्या कुठे हे पाहिजे हे सगळ्या म्हणजे त्यानं सचिन खोसेनं माझ्या विरोधात मग त्याची माणसा माणसाचीच तक्रार राहीन म्हणे याच्यात राहणार नाही माझ्या पत्नीची केस मागे घ्यायला लावली त्यानं आमचे चार माणसं खोटे ह्या इमांश गिमांशूचं नाव टाकलं ठीक आहे या पोराचं ह्या काहीच नाही या पोरं ह्या पोरगा सोडवाय आला त्या व्हिडिओ स्पष्ट आहे आणि ते खोटे केसेस दोनशे शहाण्णव लावली एकशे पंधरा एक दोन लावली शिविक आहे साध्या केसेस आहे या ठीक आहे याच्यातून काही निष्पन्न होणार नाही माझ्या पत्नी जी छेडछाड करून कपडे फाडण्याचा प्रयत्न केला त्याच्या केसेस लावायला पाहिजे होत्या तीनशे चौपन्न ठीक आहे महिलांची छेडखानी तीनशे चौपन्न बी लावायला पाहिजे होती तीनशे चौपन्न ए लावायला पाहिजे होती त्याच्यानंतर मला जिवे मारण्याची धमकी दिली या पोराला दिली तुम्हाला पाहून गिन म्हणे हे जे पोरं सोडवायला आले ना साले तुम्हाला पाहून घेईन म्हणे ठीक आहे एका एकाला पाहून गिन म्हणे जिवे मारण्याची धमकी दिली पाचशे सहा इंडियन पिनल कोर्टच्या सेक्शन पाचशे सहा नुसार त्याच्या ह्या केसेस लावा लागत होत्या ह्या कोणत्याही केसेस पोलीस डिपार्टमेंट त्याच्यावर लावलेल्या नाही आहे ठीक आहे एवढे सराईत गुन्हेगार दोन दोन मर्डर केस असून घोटाळे असून त्याच्या अंगावर आणि सरकारी अधिकाऱ्याने मारहाण केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही माझ्या ठीक आहे तुम्ही मला आरोपी करत आहे आणि माझी रिपोर्ट मागे घ्यायला लावत आहे याच्यासाठी जबाबदार फोन आहे ठीक आहे याले प्रशासनाच्या वरद आहे प्रशासनाला वरतून कोणाचा दबाव आहे का तुम्ही कोणाचे खाल्ले पिल्ले याचं उत्तर मला पाहिजे ठीक आहे मला न्याय पाहिजे मी याच्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे माझ्या पत्नीची केस यानं दाखल करून घेतली नाही ठीक आहे या, याच्यासाठी मी न्याय मागासाठी पत्रकार परिषद घेतली आहे का पीस हा पीच्या आमदाराशी मिल आहे असा माझा प्रश्न आहे आणि मला चौथ्यांदा वेळ आहे ही एस पी साहेबाची माझं काही वेळ नाही मी त्यांना काहीही म्हटलं नाही डायरेक्टच ते तुम अच्छेसे खड रो ठीक आहे म्हणजे खिशात हात टाकून आप अच्छेसे खडर हो आप आरोपी हो ठीक आहे आप बैठ नाही सकते अशा पद्धतीची वागणूक एस पी मला देऊन राहिलं मी साला आरोपी होतो का तिथं हा आरोपीले लस्त आतमध्ये बसून त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट चालू होती त्याला येणार जाणारे लोक होते मला येणार जाणार लोक लो भेट थोडसेच लोक या येऊ नका बाहेर तुमचे माणसं थांबून आहे अशा प्रकारची ट्रीटमेंट देणं चालू होती